कपडे घालून हरिपाठाला उरका. तयार व्हा सगळेजण. चला.
चला, चला मुला हो, चला लवकर. चला, हरिपाठाला सुरू करायचं, चला लवकर. उरकलं का? चला. लावा, लावा.
Hello. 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 Hello.
Hello,
hello. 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 Hello.
चला, फास्ट.
चला, फास्ट करो.
हॅलो.
चला. ए, ए, चला रे.
उंचीप्रमाणे उभा राहा, उंचीप्रमाणे.
राहू दे नंतर मी आता चल चला उतरा बाजूला.
मृदंग लावले घ्या थोडस
कोणता वाजतो घ्या पटकीनं.
जवळ जाऊन.
हे दोघ जण बसा रे पटकीनं, दोघ जण. हे कृष्णा बस, कृष्णा बस, कृष्णा बस पटकीनं बसा दोघ जण.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र. तया
आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा
श्री सद्गुरु पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय.
नाही ना, ते ना याचे होतं ना नानाचे.
राम हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम हरी हरी जय जय राम जय जय राम हरी जय जय राम. सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी. रूप पाहता लोचनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी. रूप पाहता लोचनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी. रूप पाहता लोचनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी. विठ्ठल बरवा माधव बरवा, विठ्ठल बरवा, माधव बरवा, माधव बरवा, माधव बरवा, माधव विठ्ठल बरवा, माधव बरवा, माधव बरवा, माधव बरवा. सुंदर गळा कासे पितांबर, मकर कुंडले चौपती श्रवणी, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. तुळशी हार गळा कासे पितांबर, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, चहुवेदी ज्ञान शाही शास्त्र करण, म्हणतोनी नवनीता तीर्थ घे अनंत, एक हरी आपला जीव श्रीवत्स, ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, गुणा सार हे सार. ज्ञानदेव आवडी हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पर्वताप्रमाणे पातक करणे नाही.
नमस्कार, आज आपण वडवणी तालुक्यातील सोन्नाखोटा गावात आलेलो. सोन्नाखोटा गावामध्ये आपण पाहू शकतो शिवशंभो वारकरी शिक्षण संस्था, या संस्थेमध्ये आपण आज या ठिकाणी आलेलो आहोत. इथं पाहू शकतो काही विद्यार्थी हरिपाठामध्ये मग्न आहेत. हरिपाठाची वेळ झालेली आणि हरिपाठ इथे चालू आहे आणि हरिपाठाच्या या वेळेमध्येच आपण या संस्थांचे जे प्रमुख आहेत हरिभक्तपरायण महादेव महाराज खोटे हे इथं आहेत. त्यांचे चिरंजीव हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज खोटे यांच्या माध्यमातून ही संस्था या ठिकाणी उभारलेली आहे.
ज्ञानेश्वर महाराज.
आणि ज्ञानेश्वर महाराज खोटे हे नाव संपूर्ण महाराष्ट्राला माहिती. महाराष्ट्राच्या नामांकित कीर्तनकारांसोबत ते मृदंग वाजवतात आणि त्यांचा मृदंग हा संप्रदायामध्ये अत्यंत नावाजलेला मृदंग वादक म्हणून त्यांचं नाव झालेलं आहे. त्यांचे वडील महादेव महाराज या ठिकाणी आपल्यासोबत आहेत. या ठिकाणी कशा पद्धतीने ही संस्था चालते याची माहिती आपल्याला महादेव महाराजाकडून घ्यायची. महाराज, जय हरी.
जय हरी. मी महादेव महाराज खोटे, शिवशंभो वारकरी शिक्षण संस्था, सोन्नाखोटा, तालुका वडवणी, जिल्हा बीड या ठिकाणी माझे चिरंजीव ज्ञानेश्वर महाराज खोटे यांच्या संकल्पनेतून ही वारकरी शिक्षण संस्था चालू केलेली आहे. तरी आता सध्या आमच्याकडे ती 35 मुलं आहेत. तरी भरपूर प्रतिसाद पहिल्याच वर्षी मिळाला. एकदम योग्य चांगलं शिक्षण, चांगली राहण्याची व्यवस्था, खाण्याची व्यवस्था, सकाळी नाश्ता, दुपारी जेवण, संध्याकाळी जेवण, शाळेच्या टायमिंगमध्ये शाळेचे शाळा, नंतर आपले वारकरी शिक्षण संस्थेतले काय कार्यक्रम हे नियोजितप्रमाणे चालू राहतात.
इथं कोणतं कोणतं शिक्षण दिलं जातं?
तिथं मृदंग वादक, गायनाचे क्लास होतात, मृदंगाचे क्लास होतात, हे दोन्ही पण.
या ठिकाणी शिक्षणाबरोबरच आणखी कोणकोणत्या सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहेत या विद्यार्थ्यांसाठी?
शिक्षणाबरोबरच सगळ्या विद्यार्थ्याची सोय, एक त्यांच्या घरच्याला जशी पाहिजे अशी सोय, पुन्हा आळंदीचं शिक्षण आपल्या ग्रामीण भागामध्ये इथं तिकडं लांब जाण्यासाठी आता आमच्याकडे लहान लहान पहिली दुसरीचे सुद्धा मुलं ठेवलेले आहेत. काही वडिलासारखं सांभाळायचं, त्यांना जी सुविधा द्यायची. सकाळी इथं व्यायाम आहे, सगळे पुन्हा खेळ आहेत.
व्यायाम.
जे शैक्षणिक शिक्षण घेऊन सुद्धा जे आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये जे विद्यार्थ्याला पाहिजे ते आम्ही शिक्षण देतो.
बघा, महाराजांनी या ठिकाणी काय काय पद्धतीचं नियोजन आहे हे सांगितलेलं आहे. त्यांचे चिरंजीव जे आहेत ज्ञानेश्वर महाराज, हे नेमकं कोणाकडे त्यांनी शिक्षण घेतलं होतं आणि त्यांचं काय त्यांनी पदवी मिळवली?
त्यांच्या विशारद झालेलं आहे. त्यांचे गुरु ज्ञानेश्वर खोटेचे गुरु केशवजी महाराज जगदाळे गुरुजी यांच्याकडे त्याचं शिक्षण झालं आहे पूर्ण.
बघा, केशव महाराज जगदाळे हे महाराष्ट्रातील अत्यंत नामवंत मृदंगाचार्य गुरुवरी आहेत आणि त्यांच्या हाताखालूनच महाराष्ट्रातले जे सध्या गाजलेले कीर्तनकार आहेत ते त्यांच्या हाताखालीच घडलेले आहेत. तसेच ज्ञानेश्वर महाराज हे सुद्धा त्यांच्या हाताखाली घडलेले आहेत. अशा मोठ्या मृदंगाचार्याच्या माध्यमातून या ठिकाणी लेकरांना सांप्रदायिक शिक्षण या ठिकाणी दिलं जातं. महाराजांनी सांगितलं, इथं सांप्रदायिक शिक्षणाबरोबर शालेय शिक्षणही मिळतं, इथं व्यायाम करून घेतला जातो, त्यांना चांगल्या पद्धतीचं जेवण दिलं जातं आणि खूप सुंदर असा हा निसर्गरम्य परिसर आहे. आपण पाहू शकतो इथं सर्व बालाघाटाचा हा परिसर आहे, निसर्गरम्य ठिकाण आहे, मोकळी हवा आहे आणि या ठिकाणी मन प्रसन्न राहतं आणि लेकरांना एक चांगलं दर्जेदार सुपीक म्हणायचं अशा पद्धतीचं शिक्षण या ठिकाणी दिलं जातं. इथं भाजीपाला सुद्धा महाराजाच्या या ठिकाणी केला जातो लेकरांसाठी. पुन्हा घ्या क्लोज मध्ये. तो भाजीपाला सुद्धा या लेकरांना खाण्यासाठी महाराजांनी उपलब्ध केला आहे. म्हणजे सर्व सोयी सुयुक्त विद्यार्थी या ठिकाणी घडतात. आमचं सुद्धा आव्हान असं असेल की लेकरांना आता सांप्रदायिक शिक्षणाची गरज आहे. शालेय शिक्षणाबरोबर सांप्रदायिक शिक्षण जर दिलं तर लेकरं सुसंस्कारी होतील आणि सुसंस्कारी लेकरं नक्कीच त्यांच्या आईवडिलांना, त्यांच्या परिवाराला आणि गावाला एक आदर्श निर्माण करतील. असे विद्यार्थी घडवायचे असतील तर नक्कीच सोन्नाखोट्याला या आणि शिवशंभो जी वारकरी शिक्षण संस्था आहे या संस्थेमध्ये आपले लेकरं शिकवा. महाराजांनी आपल्याला वेळ दिला त्याबद्दल महाराजांचा धन्यवाद व्यक्त करतो. News 24 Live बीडसाठी मी अशोक निपटे, सोन्नाखोटा.